तर नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आता आपण आहोत मुंबई गोवा हायवेच्या ब्रिजखाली. आणि एक अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे 8 दिवसानंतर आमच्या इथे ऊन पडलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल बघा, 8 दिवसानंतर ऊन पडले आणि शेतकऱ्यांना थोडासा दिलासा आला, दिलासा भेटलेला आहे या उन्हाकडे बघून. म्हणजे पेरणी करायची बाकी आहे, कोणीच पेरा केला नाही अजून. म्हणजे या 2-4 दिवसा अगोदर असा प्रश्न पडला होता की बाबा चिखलात पेरायचं की कसं काय असं होतं. पण आता या उन्हाकडे बघून असं वाटतंय की बाबा पेरे होतील. नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसाने ऊन पडलेलं आहे आणि राजापूरकरांना पावसापासून सुटका भेटलेली आहे. तुम्ही पाहू शकता रस्ते पण सुके आहेत, पूर्ण ऊन ऊन आहे. आणि जर असंच चालू राहिलं तर हा पाऊस गेल्या वर्षीप्रमाणे शेतकऱ्यांना फसवतो की काय असा आता संशय निर्माण झालेला आहे. पण आज अजून काय सांगू शकत नाही. अजून काय सांगू शकत नाही, कारण आणि शेतकऱ्यांना पेरे करण्यासाठी पावसाने उसंत दिले आहे असं आपण म्हणू शकतो. कारण 8 दिवसा अगोदर जो 8 ते 10 दिवसापासून पाऊस पडत होता, त्या पावसामध्ये जर पेरणी केली असती तर शेतकऱ्याला चिखलातच पेरणी करावी लागली असती, दाढ पेरावी लागली असती. आमच्याकडे दाढ बोललं जातं आहे, आपल्याकडे काय बोललं जातं हे आपण कमेंटमध्ये सांगा. आपल्या आपल्या तुमच्या तुमच्या भागामध्ये काय बोललं जातं. आणि आता आपण चाललो आहे राजापूर सिटीमध्ये आणि आपण पाहू शकता मुंबई हायवे, राजापूरचा मोठा ब्रिज, मुंबई हायवेवरचा सर्वात मोठा ब्रिज. असो, पाऊस असाच जाईल. आणखीन 8 दिवस म्हणजे आणखीन लोकांच्या शेतीची कामं होऊन जातील असं आपण लोकांची शेतीची कामं, दाट पेरणी असून दे, उकळ असून दे, बेर असून दे, ही सगळी होऊन जातील.